नमस्कार, मी सौ वत्सला पवार पाटील आज हास्य या विषयावर एक मधुसिंधू रचना सादर करते आहे. या मधुसिंधू रचनेला वारंवार आम्हाला माधुरीताई काकडे यांनी मार्गदर्शन केले आणि सुरुवातीला मला काही लिहावं म्हणजे लिहिता येईल का हा प्रश्न होता, पण मी लिहित गेले, त्यांच्या मार्गदर्शनातून घडत गेले. या मधुसिंधूचा वेल आज पूर्ण भारतभर तर पसरला आहे, पण काव्या प्रांतातून भारताच्या बाहेर सुद्धा प्रवेश केलेला आहे. तर अशीच ही एक हास्य या शीर्षकांतर्गत हास्याचं महत्त्व काय आहे हे सांगणारी एक रचना आज तुमच्यासमोर ठेवते. जादू हास्याची जीवनात भारी, जादू हास्याची जीवनात भारी, सरे दुःखे सारी वर्दी सुखाची, सरे दुःखे सारी वर्दी सुखाची. कृत्रिमतेत क्लब हास्य पाहे, वेळाशी आहे प्रश्न चिंतेत. कृत्रिमतेत क्लब हास्य पाहे, वेळाशी आहे प्रश्न चिंतेत. सुखाचा शोध अंतरात घ्यावा, सुखाचा शोध अंतरात घ्यावा, बाहेरी नसावा बुद्धांचा बोध, बाहेरी नसावा बुद्धांचा बोध. हास्य प्रसन्न शांत चित्ती वसे, हास्य प्रसन्न शांत चित्ती वसे, निशांती देतसे सकल मन. सौंदर्यातला दिसतो चेहरा, सौंदर्यातला दिसतो चेहरा, फुलतो मोगरा हास्यामधला, फुलतो मोगरा हास्यामधला. हास्याचा मंत्र जपुयात सारे, हास्याचा मंत्र जपुयात सारे, संपे दुःखे वारे, संपे दुःख भारे बाळगा तंत्र, संपे दुःख भारे बाळगा तंत्र. जादू हास्याची जीवनात भारी, सरे दुःखे सारी वर्दी सुखाची, वर्दी सुखाची. धन्यवाद.